दोन महिन्यांपूर्वी नाशिकला कार्यक्रमाला गेलो होतो. आमचे निलेश सर मला नितीन सर तिथे भेटले. त्यांनी सांगितलं, बाबा आमच्या नगरपालिकेचे आमचे शिक्षण अधिकारी आहेत पाटील सर, त्यांनी नवीन उपक्रम राबवला, दप्तरमुक्त शाळा, शनिवारच्या दिवशी. आणि एक अधिक चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे, अधिक चांगला उपक्रम. योगायोगाने आज ते समोर आहेत, नाहीतर मी याच्यापूर्वी या विषयावर बऱ्याच वेळा बोललो, पण ते काही समोर नव्हते, मला माहिती नव्हतं कोण आहेत म्हणून. पण उपक्रम चांगला वाटला म्हणजे अनेक ठिकाणी शाळांमध्ये व्याख्यानातून सांगितलं. त्यांनी एक खूप चांगला उपक्रम राबवला जो आम्हाला सगळ्यांना इथून पुढच्या काळामध्ये राबवावा लागेल. आपल्या घरामधला संध्याकाळी अभ्यासाच्या वेळेच्या काळातला सात ते नऊच्या वेळेमधला टीव्ही काय केला पाहिजे? बंद ठेवला पाहिजे का चालू ठेवला पाहिजे? बंद ठेवला पाहिजे. त्यांनी तो उपक्रम राबवला आहे. त्यांच्या पाच हजारापेक्षा अधिक विद्यार्थ्यांपर्यंत, शाळांपर्यंत त्यांनी तो उपक्रम पोहोचवला आहे आणि लोकांनी सुद्धा आनंदानं त्या उपक्रमाचं स्वागत केलंय. साहेब, आमच्या घरामध्ये दहा वर्ष झाले ना ना दहा वर्ष झाले आपल्या घरामध्ये टीव्ही नाही, आणि त्याच्यामुळे मी निदान सांगू तरी शकतो, नाही तर मग माझ्याच मालिकांची वेळ जपता जपता मग <clears throat> मी कशा करता सांगतो, मुलांना आम्हाला शिक्षणामध्ये रमवावं लागेल. ओ, नाहीतर प्राथमिक व्यवस्थेपर्यंतच्या शिक्षणामध्ये मुलगा हा शिकण्याकरता आलेला नसतो, शिक्षा म्हणून आलेला असतो. आपणही सगळी माणसं ज्या वेळेला पहिल्या पहिली ते चौथीपर्यंत, पाचवी सातवीपर्यंत शाळेत जात होतो, तेव्हा काय, चला आनंदाने आपल्याला पुढं काहीतरी मोठं करून दाखवायचं, मोठा कीर्तनकार प्रवचन करवायचंय, मोठा काहीतरी जिल्हा परिषद सदस्य व्हायचं म्हणून शाळेत जात होतो का? नाही, घरच्यांनी पाठवलंय तिथे काहीतरी आता हे सगळं तास दोन तास आपल्याला सहन करायचे या भावनेतून जात होतो. आणि त्यावेळच्या काळामध्ये त्यांच्या मनामध्ये, त्या बाल मनामध्ये आम्हाला शिक्षणाची गोडी निर्माण करण्याकरता असे काही नाविन्यपूर्ण उपक्रम आम्हाला राबवावे लागतील. कृतिशील लोकांना एकत्र यावं लागेल. त्याच्यातून आम्हाला अशा प्रकारनं काहीतरी दप्तरमुक्त शाळा असेल किंवा टीव्ही बंद असेल, तशा प्रकारनं आनंददायी कृतीयुक्त शिक्षण असेल, त्याचा काहीतरी एक वेगळा आराखडा तयार करून मुलांच्या गळी उतरवावा लागेल. अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडियाचं जेव्हापासून जास्त प्राबल्य वाढलंय तेव्हापासून हे क्षेत्र त्या ठिकाणी थोडंसं बदनाम व्हायला लागलंय. पूर्वीच्या काळातल्या गुरुजींच्या बद्दल, शिक्षकांच्या बद्दल जो आदर होता तशा प्रकारचा आदर जो कमी व्हायला लागला तो आम्हाला निर्माण करावा लागेल. शिक्षण व्यवस्थेच्या संबंधाने करावा लागेल आणि विद्यार्थ्यांच्या संबंधाने आम्हाला आदर निर्माण करावा लागेल. दुर्दैवानं त्याचं पावित्र्य जे आहे ते पावित्र्य आम्हाला कमी होताना दिसतंय. त्याच्याकरता समाजातल्या शैक्षणिक क्षेत्रातल्या चांगल्या लोकांना एकत्र येऊन त्या प्रकारची तशी भूमिका आम्हाला निर्माण करावी लागणार आहे.